नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यासवर्दीचाAcademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 20 ऑक्टोबर आणि आज आपण दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा. मित्रांनो, दीपावली या सणाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा ध्यासवर्दीचाAcademy ग्रुप तर्फे. ठीक आहे, ओके. आपण पाहतोय दररोजचे महत्वाचे 20 प्रश्न. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, ओके. चलो, कालचा प्रश्न होता, RBIच्या अहवालानुसार प्रति व्यक्ती सर्वाधिक UPI व्यवहार करणारे राज्य कोणते? तर उत्तर होतं तेलंगणा, हे त्याचं उत्तर होतं. आजचा पहिला प्रश्न, भारताची पहिली DNA आधारित हत्ती जनगणना कोणत्या संस्थेने केली असा आपल्याला प्रश्न विचारलाय. बघा मित्रांनो, खूप महत्वाचा आहे की हत्तीची DNA आधारित जनगणना. तर उत्तर आहे भारतीय वन्यजीव संस्था डेहराडून यांनी केलेली आहे. लक्षात असू दे, कोणी केली आहे? भारतीय वन्यजीव संस्था डेहराडून. ठीक आहे. अहवाल प्रसिद्ध 15 ऑक्टोबर. अहवालाचे नाव status of elephant in India, DNA based है ना, synchronous all India population estimation of elephant. ठीक आहे, शॉर्टकट आहे SI 2021 to 25. संचालक संस्था World Life Institute of India Dehradun. भारताची हत्ती संख्या 22,446. पद्धत DNA mark, ठीक आहे, रिकॅप्चर मेथड म्हणजे वाघांच्या जनगणनेप्रमाणेच पद्धत. पुढे पहिल्यांदा DNA आधारित जनगणना केली. प्रदेशानुसार हत्ती वितरण. पश्चिम घाटात 11,934 सर्वात मोठी संख्या. ईशान्येकडील टेकड्यावर ब्रह्मपुत्रा पूर्व मैदान 6,559, शिवालिक टेकड्यावर गंगा मैदान 2,062, मध्य भारत पूर्व घाट 1,891. राज्यानुसार सर्वाधिक हत्ती कर्नाटकात 6,013, आसाम 4,159, तमिळनाडू 3,136, केरळ 2,785. भारताची पहिली DNA आधारित हत्ती जनगणना झालेली आहे आणि ती कोणी केली आहे? World Life Institute of India डेहराडूनने केलेली आहे. माहित असं मित्रांनो, खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, ओके. दुसरा प्रश्न, 2025च्या दुसऱ्या तिमाहीत जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट कोणत्या देशाचा आहे? तर तो सिंगापूरचा आहे. लक्षात असू दे. ठीक आहे, पहिला क्रमांक सिंगापूर आहे, 193 देशामध्ये व्हिसा मुक्त प्रवेश आहे. दुसरा क्रमांक जपान आणि दक्षिण कोरिया संयुक्त आहे. ठीक आहे, आणि टोटल 190 देश आहेत, त्यापैकी भारताचा रँक आहे 85वा रँक आहे. भारताचा व्हिसा मुक्त देशाची संख्या 59 पर्यंत पोहोचली, म्हणजे 59 देशाचे लोक आपल्या देशामध्ये व्हिसा मुक्त येऊ शकतात. ठीक आहे, नवीन जोडलेले देश फिलिपाईन्स आणि श्रीलंका. जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट Q2 25 आहे, लक्षात ठेवा, आणि तो सिंगापूर देशाचा आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न मित्रांनो, इन ROKN हा नौदल सराव कोणत्या दोन देशामध्ये झाला? आता ROKN चा फुल नेम काय? इंडियन नेव्ही आहे. पहिला IN dash हे आपल्याला माहित पाहिजे सगळ्यात पहिलं. ठीक आहे. नौदल सराव कोणत्या दोन देशांमध्ये झाला? सिंपल लॉजिक आहे, लक्षात ठेवा, भारत आणि कोण? दक्षिण कोरिया. पहिली आवृत्ती 25 13 ऑक्टोबरची झाली, म्हणजे पहिल्यांदाच घडलेला आहे. ठिकाण बुसान नौदल तळ दक्षिण कोरियामध्ये. भारतीय जहाज INS Sahyadri गेला होता. शिवालिक श्रेणीतील मार्गदर्शित क्षेपणास्त्र स्टील्थ फ्रिगेट इन पहिला इन रॉकन म्हणजे ROKN नौदल युद्ध सराव, लक्षात ठेवा, तो कुठे झाला? दक्षिण कोरियामध्ये झालाय. ठीक आहे, आणि पहिला सराव आहे 13 ऑक्टोबरला होता. ठीक आहे, पुढं चौथा प्रश्न, बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल कोणत्या दिवशी लागणार आहेत? तर 14 नोव्हेंबर रोजी लागणार आहे. आपण डिटेल पाहूया. एकूण जागा जर पाहिल्या गेल्या बिहारच्या 243 जागा, एकूण मतदार 7.43 कोटी, पुरुष 3.92 कोटी, महिला 3.50 कोटी. पहिला टप्पा 6 नोव्हेंबर 121 जागांसाठी, दुसरा टप्पा 11 नोव्हेंबर 122 जागांसाठी, निकाल 14 नोव्हेंबर रोजी लागणार. राज्यपाल सध्याचे आरिफ मोहम्मद खान, मुख्यमंत्री नितीश कुमार, राजधानी पटना, लोकसंख्या 13.7 कोटी, देशात दुसरा क्रमांक म्हटला जातो. आणि टोटली म्हणजे ओव्हरऑल पाहायला गेलं, ठीक आहे, तर साक्षरता 61.8%. बिहार विधानसभा निवडणूक 25 ची होणार आहे, कधी? 14 नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. पाचवा प्रश्न, भाजप आमदार शिवाजीराव कर्डिले कोणत्या मतदारसंघातून निवडून आले होते? ठीक आहे, तर राहुरीमधून निवडून आले होते. नुकतंच त्यांचं 17 ऑक्टोबरचे निधन झालं, वय 67 वर्ष होतं. मतदारसंघ राहुरी, अहमदनगर जिल्हा. राजकीय प्रवास बुऱ्हाण गावाचे सरपंच, नंतर आमदार. 2009 मध्ये अपक्ष म्हणून निवडून आले. 24 मध्ये प्राजक्त तानपुरे शरद पवार गट यांचा पराभव केला. पद जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष, राज्यमंत्रीपद मत्स्य व्यवसाय, बंदरे, जलसंधारण, वने, महिला व बाल विकास आणि यांचं निधन झालेलं 17 ऑक्टोबर रोजी. ठीक आहे, सहावा प्रश्न, फिक्कीचे अध्यक्ष म्हणून 25-26 साठी कोणाची निवड झाली? ऍक्च्युली पहिले होते हर्षवर्धन अगरवाल, आता कोणाची निवड झाली? लक्षात असू दे, माहित असणं आपल्याला महत्वाचं आहे, अनंत गोयंका यांची निवड झालेली आहे. फिक्कीचं full name Federation of India Chambers of Commerce and Industry. निवड 14 नोव्हेंबर. पूर्व पहिले अध्यक्ष हर्षवर्धन अगरवाल पहिल्याचे, आताचे कोण आहेत मित्रांनो? अनंत गोयंका. सध्याचे पद RPG ग्रुपचे उपाध्यक्ष, पूर्वीचे पद सीएट कंपनीचे CEO. ठीक आहे, RPG group tyre, पायाभूत सुविधा, फर्मा, IT specialist क्षेत्रातील 5 अब्ज डॉलरचा समूह. अनंत गोयंका फिक्कीचे अध्यक्ष. पुढे सातवा प्रश्न, सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स STI 25 मध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो असा विचारला तर भारताचा 23वा क्रमांक लागतो. सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स 25 भारताचा क्रमांक 23वा, एकूण देश 30, भारताचे गुण 33.2%. प्रकाशन संस्था हे Heinrich Foundation, IMD World Competitiveness Centre. पहिला देश युनायटेड किंगडम, दुसरा न्यूझीलंड, तिसरा ऑस्ट्रेलिया आहे, माहित असावं. बघा आणखी काही, सॉरी, हा आपण पाहतोय आठवा प्रश्न, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पॅनलवर नियुक्त झाली पहिली ट्रान्सजेंडर कोण? तर उत्तर आहे अक्काई पद्मशाली, लक्षात ठेवा. ठीक आहे, काही महत्वाचे इतरही आपण पाहूया. सोनाली सेनगुप्ता RBI चे कार्यकारी संचालक, शुभांशु शुक्ला विकसित भारत बिल्डथॉन 25 चे ब्रँड अँबॅसेडर, आशिष पांडे कोण मित्रांनो? आशिष पांडे पाहायला गेलं युनियन बँक ऑफ इंडियाचे CEO, Kalyan Kumar central bank of इंडियाचे CEO, Shirish Chandra Murmu RBI चे डेप्युटी गव्हर्नर, आर वेंकटरामनी भारताचे अटॉर्नी जनरल आहेत. पुढे नववा प्रश्न, हुतोशी दारा रिपोर्टर उर्फ मधुमती यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते असा आपल्याला प्रश्न विचारला. नववा, ते आपल्याला विचारले कोण होत्या. ठीक आहे, आपण जर थोडासा पाहायला गेलं तर ते ज्येष्ठ अभिनेत्री होत्या, लक्षात असू दे. पुढे दहावा प्रश्न, चर्चेत असलेले माओवादी कमांडर भूपती यांनी कोणत्या जिल्ह्यात 60 माओवाद्यांसोबत आत्मसमर्पण केले आहे? तर गडचिरोलीमध्ये केलेलं आहे. 11वा, गरीब निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? तर उत्तर होतं 17 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. 12वा प्रश्न, गुजरात राज्याचे नवीन उपमुख्यमंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे हर्ष संघवी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे 13वा, 99 राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 26 मध्ये कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर ग्लास्गो स्कॉटलंडमध्ये होणार आहे. ठीक आहे, आणि 100वा भारत 2030. 14वा, the Brahmastra अनशील या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर डी शिवानंदन हे या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढे 15वा, नेस्कोने चोरीला गेलेल्या सांस्कृतिक वास्तूंसाठी जगातील पहिले आभासी संग्रहालय कोणत्या शहरात उभारले आहे? तर उत्तर आहे बार्सिलोना स्पेनमध्ये आहे. 16वा प्रश्न, सप्टेंबर 25 महिन्यासाठी ICC player of the month म्हणून कोणाची निवड झाली? तर उत्तर आहे स्मृती मानधना, अभिषेक शर्मा, दोन्ही इंडियन प्लेअर लक्षात ठेवा, यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 17वा प्रश्न, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सची 5वी आवृत्ती कोणत्या राज्यात होणार आहे? तर ती राजस्थानमध्ये होणार आहे. 18वा प्रश्न, 30वी वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या राज्याने जिंकली आहे? तर मणिपूर राज्याने जिंकलेली आहे. नेक्स्ट 19वा प्रश्न, सिक्रेट माउंटन ही जगातील पहिली AI आधारित है ना मेटा ह्युमन बँड कोणी लॉन्च केला आहे? तर AR Rahman, लक्षात ठेवा. ठीक आहे, माहित असावं.
20वा, 16 ऑक्टोबर 25 रोजी NSG national security गार्डचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर 41वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. आणि आजचा प्रश्न, 30व्या महिला फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीतून मणिपूरने कोणाला हरवले? ठीक आहे, मणिपूर जिंकलाय, आपण प्रश्न घेतलाय, पण आजचा प्रश्न खूप सुंदर आहे, कोणाला हरवले? ऑप्शन आहे पंजाब, दिल्ली, पश्चिम बंगाल, केरळ पाहिजे. इथं मित्रांनो लक्षात ठेवा, इथं काय पाहिजे? केरळ पाहिजे, माहित असावं. ठीक आहे, ओके. हा, तर कोणाला हरवलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, उत्तर सांगायचं आहे. उत्तर काय असणार आहे कमेंटमध्ये. ठीक आहे, ओके मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.